या ठिकाणी आत्ताच ऐश्वर्य संपन्न राष्ट्रीय संत भगवान बाबा या चौकामध्ये बाबाची आरती झालेली आहे आणि संध्याकाळी 5 वाजता जे महाराष्ट्रातील रुबाब ढोल पथक पुणे या ठिकाणचं ज्याची लाखो रुपये देऊन त्यांची फीस आहे, त्याच्यानंतर समर्थ मलखांब संघ कारी, सह्याद्री मर्दानी दांडपथक कराड असे जे महाराष्ट्राचे मर्दानी खेळ आहेत ते भगवान बाबाच्या जयंतीनिमित्त या भगवान बाबा चौकामध्ये 5 वाजता त्याची सुरुवात होत आहे. त्याचं कारण असं आहे की भगवान बाबा देखील मर्दानी खेळ खेळायचे, स्वरूप ते झाडावरती ते काय सुरपुणपा, कबड्डी असे भगवान बाबा मर्दानी खेळ खेळायचे, म्हणून त्यांच्या जयंतीनिमित्त अनेक असे या ठिकाणी मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बीड शहरामध्ये जेवढे भगवान बाबाचा भक्तगण राहत असेल त्या सर्वांना विनंती की आपण सहकुटुंब सहपरिवार 6 वाजता या भगवान बाबाच्या चौकामध्ये यायचं आहे. कारण या ठिकाणी अत्यंत असे नामवंत लेझिम पथक, हलगी पथक, दांड पट्टा, रुबाब डोल पथक असे अनेक खेळ या ठिकाणी होणार आहेत. तरी सर्व भगवान बाबाच्या बीड शहरामध्ये आणि ग्रामीण भागातील खेडोपाड्यातील भगवान बाबाच्या भक्तांना देखील विनंती आहे की आपण बीड शहरामध्ये येऊन या सर्व याचा लाभ घ्यावा अशी एक भगवान बाबाचा भक्त आणि आयोजन समितीच्या वतीने मी विनंती करतो.